शनिवारी रात्री पैठण शहरासह संपूर्ण तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने संपूर्ण तालुक्यात हाहाकार उडाला असून लहान मोठ्या नदी नाल्यांना पूर आला आहे. जोरदार झालेल्या या पावसामुळे शेतीमालाचे प्रचंड नुकसान झाले. तसेच पैठण शहरातील गागाभट्ट चौकातील गंगा मंदिरावर वीज पडल्याने मंदिराचे किरकोळ नुकसान झाले असून कुठलीही जीवितहानी झाली नाही.
शनिवारी सायंकाळी पावसाला सुरुवात झाली. तब्बल 6 तास झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतातील मका, कापूस, सोयाबीन, तूर, केळी, ऊस पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी अडचणीत सापडलाय. पैठण शहरात तालुक्यातील बिडकीन, लोहगाव, आडूळ, बालानगर, पाचोड, ढोरकीन, पिंपळवाडी, विहामांडवा, आपेगाव या 6 महसूल मंडळात जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे तालुक्यातील लहान मोठ्या नदी नाल्यांना पूर आल्याने मोठ्या प्रमाणावर शेतजमीन वाहून गेली आहे. सर्वाधिक पाऊस नांदर गावात झाला असून या परिसरातील शेतीशिवारात शेतीमालाचे मोठे नुकसान झाले. शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने शेतीला तळ्याचे स्वरूप आले आहे. विहामांडवा गावात सखल भागात घरात पावसाचे पाणी शिरल्याने घरातील साहित्याचे नुकसान झाले आहे. पैठण शहरातील इंदिरानगर, नारळा, कहारवाडा, संतनगर भागातील घराघरात पाणी शिरल्याने रहिवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. जायकवाडी धरणातून मोठ्या वेगाने विसर्ग सुरू असल्याने गोदावरी नदी तुडुंब भरून वाहत असून गोदावरी नदीवरील आपेगावहून कुरुनपिंपरी जोडणारा पूल पूर्णपणे पाण्यात बुडाल्याने दोन्ही गावचा काही तास संपर्क तुटलाय. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
झालेलं आहे.
आज हर्षी बुद्रुक गावामध्ये रात्री ठीक 7 ते 8च्या दरम्यान ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे या ठिकाणी शेतामध्ये पाणी साचून आतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. यामध्ये शेतकऱ्याची जी बघत असाल तर तुम्ही विहीर आहे, ती विहीर पूर्णपणे या ठिकाणी पडलेली आहे आणि ऊस पीक असेल, त्यानंतर कांदा पिकं असतील, मूग, उडीद, सोयाबीन आणि तूर या सर्व पिकांचं या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर या ठिकाणी माझी विनंती राहील की तलाठी मंडळ, महसूल विभागातर्फे आणि पीक विमा कंपन्यांना देखील विनंती आहे की लवकरात लवकर येऊन आपण या ठिकाणी या पिकांना भेट द्यावी आणि या पिकांच्या पाहणीचे पंचनामे तात्काळ या ठिकाणी करावे अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि शासनाला देखील विनंती आहे की आम्हा शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत आपण या ठिकाणी करावी ही नम्रतेची विनंती.
पैठण तालुक्यात हर्षी गावातून रात्री खूप भयंकर पाऊस झाला, अतिवृष्टी झालेली आहे आणि रात्रीच्या पावसाने खूप म्हणजे असंख्य शेती या ठिकाणी पाण्यात गेलेली आहे. या ठिकाणी विहिरी पाण्या पडल्यात, कपाशी पाण्यात आहे, ऊस पूर्ण जमिनीदोस्त झालेला आहे, तूर पीक असन बाकीचे सगळे पिकं या ठिकाणी पाण्याखाली गेलेले आहेत. याचे शासनाने तात्काळ पंचनामा करून संबंधित शेतकऱ्यांना मदत करावी ही शेतकऱ्याच्या वतीने विनंती.
मी अंबादास परशुराम थोटे, राहणार ज्ञानेश्वरवाडी. मी माझ्याकडे 1 एकर कांदा होता, मी त्याची साठवणूक केलेली होती. तो पूर्ण अतिवृष्टीमुळे रात्रीच्या पावसामध्ये पूर्ण वाहून गेला. गट नंबर 231/2 पूर्ण कांदा वाहून गेला, शिवार नांदर.